नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे गणपती बाप्पासाठी मस्त अशी सॉफ्ट असे मोदक बनवायचे. तर चला, त्यासाठी घेतले आहे मी एक वाटी साखर, एक वाटी मैदा, एक वाटी साजूक तूप, थोडे मी घेतले आहे चोको आणि त्यासाठी फूड कलर व इसेन्स. तर चला पुढील कृतीकडे वळूया. चला आपण गॅस पेटवून घेऊया. त्यात टाकूया आपण साजूक तूप. थोडं ठेवूया, थोडं नंतर वापरायचंय. याला छान थोडं गरम करून घ्यायचं. बिलकुल मऊसूत असे आपले मोदक बनणार आहे. यात टाकायचं आपल्याला मैदा. व मंद आचेवर आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचे. मैदा गॅसचा पॉवर आपण कमी केलाय. याला हलकं होईपर्यंत आपल्याला छान भाजवायचंय. याचा कलर पण चेंज झाला नाही पाहिजे. खूप असा तोंडात टाकताबरोबर विरघडणारे असे मोदक आहे आपले. हे बघा, आपला मैदा छान फुलून गेलाय, मस्त असा फुलतोय. यात आता आपल्याला राहिलेले तूप टाकून द्यायचे. छान असं ढवळून घ्यायचं आपल्याला, पूर्ण हलकं होईस तो. थोडा कलर चेंज झालाय. तर चला आता पुढील कृतीकडे वळूया. आपण गॅस पेटवून घेऊया दुसऱ्या साईडने. यात टाकायची आपण घेतलेली एक वाटी साखर. या वाटीने आपल्याला टाकायची आहे अर्धा वाटी पाणी. याची चाचणी करायची आहे. हे बघा, मला एक तारी चाचणी करायची आहे, म्हणजेच पाक करायचा आहे एक तारी.
हे बघा, आपलं पीठ छान फुलायला लागलंय. आता आपण गॅसचा पॉवर एकदम कमी केलाय. हे बघा, मस्त असं फ्लफी झालंय. बघा किती सुंदर असं पीठ झालंय. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, पाकाला आपले छान उकळ आली आहे आणि लगेच साखर विरघळली आहे, कारण खूप कमी पाणी घातलंय आपण. हे बघा, थोडा पाक व्हायचा आहे, थोडा होऊ देऊया. हे बघा, आपला पाक कसा झालाय ते बघायचं आपल्याला. हे बघा, छान अशी तार तुटते. हे बघा, आपला पाक झालाय. आपण गॅस बंद करून देऊया. पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, छान असं आपलं पीठ झालंय तयार. गॅस चालू आहे आणि यात टाकायचं आपल्याला दोन ते थेंब तीन थेंब व्हॅनिला इसेन्स. याने स्वाद फार छान येतो. व यात टाकायचं थोडा फूड कलर. आणि यात टाकायचे आपल्याला चासणी. आता आपण केलेली गरम गरम चासणी टाकायची. याला छान हलवून घ्यायचे. हे बघा, छान कडा सुटायला लागले. मस्त आपलं सारण तयार झालंय मोदकासाठी. हे बघा, हे बघा, छान असं फुललंय पीठ. हे बघा, याला हलवत राहायचं.
आपलं मोदकासाठी सारण आपलं तयार झालंय. मस्त असं फुगलंय आपलं पीठ. तर चला आपण गॅस बंद करून देऊया. याला थोडं थंड होऊ देऊया. गॅस बंद केलाय. याला हलवत राहायचंय आपल्याला एकसारखं. आता हे बघा, आता छान घट्ट होत आलाय. हे बघा, छान असं सारण तयार झालंय आपलं मोदकासाठी. हे बघा, यात आता हा कडक होऊ नये म्हणून थोडा आपल्याला पाण्याचा हात घ्यायचा ओला करून. हे बघा, आणि असं करून घ्यायचंय. थोडं पाण्याच्या हाताने हे करायचं. याला दोन मिनिटं थंड होऊ देऊया. बघूया आपण आपलं सारण थंड झालंय का. हे बघा, छान असं सारण थंड झालंय. याला छान हाताने मग नंतर मळून घ्यायचं असं. थोडं गरमच आहे. हे बघा, छान असं मळल्या जाते. आणि त्यासाठी आपण घेतलाय साचा. दोन प्रकारचे, मी एक ॲल्युमिनियमचा व एक प्लॅस्टिकचा साचा घेतलाय. तर चला पुढील कृतीकडे वळूया. आपल्याला साच्याला लावून घ्यायचे थोडं तूप. साच्याला बंद करायचं. हे बघा, यात टाकायचं. हे बघा, आतल्या भागा भागाने असं दाबून घ्यायचं साच्याला मस्तपैकी पीठ आपलं. यात टाकायचे आपल्याला चोको चॉकलेट. चव फार छान लागते. हे बघा, तीन ते चार आपण चोको टाकूया. वरून परत आपलं सारण भरूया, छान दाबून घेऊया.
अशा प्रकारे आपले गणपती बाप्पासाठी मोदक तयार. बघा किती सुंदर असा मोदक निघालाय. बघा मस्त असा मोदक तयार झालाय. तर चला याप्रमाणे आपण सर्व मोदक तयार करून घेऊया. आता आपण या साच्याने करून बघूया. हे बघा, याला पण थोडं तूप लावायचं. यात सारण टाकून घ्यायचं पहिले, नंतर छान दाबून घ्यायचं. यात टाकूया आपण चॉकलेट चिप्स, परत सारण टाकायचं. हे बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि हे मोदक एकदम सॉफ्ट असे लागतात. बघा किती सुंदर आणि यम्मी असा मोदक आपला तयार झालाय. बघा, तर चला या प्रकारे आपण सर्व मोदक करून घेऊया. तर हे बघा आपले यम्मी असे मोदक तयार झाले, सॉफ्ट बिलकुल. आणि बघा एका वाटीत कितीतरी मोदक झाले आपले. तर चला आपण एका मोदकाला कापून बघूया. हे बघा किती सॉफ्ट असा मोदक झालाय, खूप मस्त असा मोदक झालाय. तर हे बघा किती सॉफ्ट मोदक आहे, त्याला तोडून बघा, बघा खूपच सॉफ्ट असं झालंय. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.